वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाशीतल्या जनता दरबारात महापालिका उपायुक्त रत-, संघरत्ना खिल्लारे यांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याचं पाहायला मिळालं. एका ठेकेदाराचं बिल काढण्यासाठी संघरत्ना खिलारे यांच्यावर भाजपच्या माजी नगरसेवकांचा दबाव आहे आणि त्यातूनच त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केल्यानं त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याचा आरोप मनसेनं केलाय. पाहूयात जनता दरबारात नेमकं काय झालं. नवी मुंबई महानगरपालिकेच्या उपायुक्तांच्या डोळ्यात पाणी, ठेकेदाराच्या बिलासाठी महिला अधिकाऱ्याला रडवलं. उपायुक्त संघरत्ना खिल्लारेंना कोसळलं रडू. वनमंत्री गणेश नाईक यांचा वाशीतल्या विष्णुदास भावे नाट्यगृहात जनता दरबार पार पडला. या जनता दरबारात नवी मुंबई महापालिकेच्या उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आता या जनता दरबारात नेमकं काय झालं ते जाणून घेऊया. गणेश नाईक यांच्या जनता दरबारातली ही दृश्य पहा. वनमंत्री गणेश नाईक यांच्या समोर बसलेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या उपायुक्त संघरत्ना खिल्लारे आणि संघरत्ना खिल्लारे यांच्या बाजूला भाजपचे माजी नगरसेवक आणि संबंधित ठेकेदार बसलेत. यावेळी ठेकेदाराच्या थकलेल्या बिलावरून गणेश नाईक यांच्या समोरच उपायुक्त खिलारे यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. याच दबावामुळे संघरत्ना खिलारे यांना रडू कोसळल्याचं या दृश्यांमध्ये दिसतंय आणि भर जनता दरबारातच उपायुक्त दर्जाच्या एका महिला अधिकाऱ्याला रडवण्यात आलं आणि एका मंत्र्यासमोर एक अधिकारी डोळे पुसत बसल्याचं पाहायला मिळालं. यावरून मनसेनं भाजपवर जोरदार टीकास्त्र डागलंय.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर हे माझ्यासाठी प्रचंड आश्चर्यकारक आहे. एका मुलाचा मृत्यू झालाय सहली दरम्यान, त्याची चौकशी पूर्ण झालेली आहे, ती चौकशी पूर्ण झाली म्हणून बिलाचा तगादा कंत्राटदार लावतोय आणि त्याच्यासाठी तो मुद्दा घेऊन सन्माननीय गणेश नाईक साहेबांकडे लोक येत आहेत, त्यांचे नगरसेवक येत आहेत आणि शिक्षण उपायुक्त रडत आहेत. हे चित्र नवी मुंबईसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी निश्चितच शोभनीय नाही.
ज्या ठेकेदाराच्या बिलासाठी उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांना रडवण्यात आलं तो कोणत्या कामाचा ठेकेदार होता, महापालिकेनं त्याचं बिल का रोखलं होतं, त्यावरही एक नजर टाकूया.
नवी मुंबई महापालिका शाळेची सव्वीस फेब्रुवारीला इमॅजिका वॉटर पार्कला सहल गेली होती. सहली दरम्यान आयुष सिंग या चौदा वर्षांच्या विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. या घटनेनंतर मनपा प्रशासन आणि ठेकेदारावर सर्व स्तरातून टीका झाली. निष्काळजीपणा करणाऱ्या ठेकेदाराचं बिल नवी मुंबई मनपा प्रशासनानं अडवलं. याच ठेकेदाराच्या बिलासाठी भाजपच्या माजी नगरसेवकांनी मनपा अधिकाऱ्यावर दबाव आणला. त्याचमुळे उपायुक्त संघरत्ना खिलारे यांच्या डोळ्यात भर जनता दरबारात पाणी आल्याचं पाहायला मिळालं. सहली दरम्यान एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यानं मनपा प्रशासनानं जर निष्काळजी ठेकेदाराचं बिल रोखलं असेल तर यात अधिकाऱ्याची चूक काय, असा सवाल आता नवी मुंबईकर विचारतायत. आणि या ठेकेदाराचं बिल देण्यासाठी भाजपचे पदाधिकारी संघरत्ना खिलारे यांच्यावर जर दबाव आणत असतील, त्यांच्यावर भर जनता दरबारात रडायची वेळ आणत असतील, तर अधिकाऱ्यांनी काम करायचं कसं, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय.
टेन्शन नाही घ्यायचं आता. तुम्ही कणखर राहा, कणखर. झाशीची राणी बनून.
स्वाती नाईक, झी चोवीस तास, नवी मुंबई.
Zee चोवीस तास.